कल्याणमध्ये ॲम्ब्युलन्सला उशीर झाल्याने सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला. तसेच रिक्षावर झाड कोसळल्याने रिक्षा चालकासह 2 प्रवाशांचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या या चौघांच्या कुटुंबियांना केडीएमसीने मदत करावी यासाठी रिक्षा चालक मालक असोसिएशनचे अध्यक्ष प्रणव पेनकर, माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि रिक्षा असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची भेट घेतली. लवकरात लवकर या कुटुंबियांना मदत करण्याची मागणी केली आहे.
आम्ही आज हर्षलजी गायकवाड यांची आम्ही भेट घेतली. रिक्षा युनियन आमची कालापिला प्रणवदादा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असोसिएशनचे सगळे या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही आलेलो आहोत. आम्ही या ठिकाणी उपायुक्तांना मागणी केलेली आहे की जे रिक्षा ड्रायव्हर त्या जे झाड पडून अपघाती झालेले जे रिक्षा ड्रायव्हर आहे आणि 2 पॅसेंजर आहेत, हे अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये जगत होते आणि आज त्यांचे मुलंबाळं रस्त्यावरती आलेले आहेत. त्यांना लवकरात लवकर आपण त्यांचा मोबदला द्यावा, त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक त्यांना सहाय्य करावं, ते जाहीर करावं. राज्य शासन त्यांनी सांगितलं की आम्ही राज्य शासनाकडे पण पाठवले, त्यांच्या माध्यमातून आपण मोठी रक्कम आम्ही आमचं देण्याचा मानस आहे असं आम्हाला उपायुक्तांनी सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी महिला मृत्यू पावली, तिचा त्या ताईंचा नवरा पण वारलेला आहे आणि त्या पण आज वारलेले, ते पण आज हयात नाही आहेत. त्यांची 2 मुलं हे सुद्धा रस्त्यावरती आलेत, त्यांनासुद्धा मोबदला मिळाला पाहिजे. मला असं बोलायचं की महापालिकेला स्वतःच्या घरातले पैसे द्यायचे नाही आहेत. ही पैसे जी आहेत हे जनतेचे पैसे आहेत, जनतेच्या करातले पैसे आहेत. तुम्ही टोकडे हात का घेता, हात का मागे घेता? तुम्ही थोडी सहानुभूती दाखवा आणि त्यांना मदत द्या. मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर आपण मदत दिली नाही तर आमचं उग्र आंदोलन होईल, चक्काजाम आंदोलन होईल आणि ह्याला सगळ्यात जबाबदार महापालिका असेल. ह्या कल्याण डोंबिवलीमध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहे अजून उपलब्ध. तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या. त्याचप्रमाणे ICU आणि व्हेंटिलेटरची आपण सुविधा पुरवा. एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा किंवा आपण कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने आपण एक हॉस्पिटल उभारलं होतं कोरोनासाठी, तसं एक हॉस्पिटल उभारा. मी त्यांना माझ्या इकडचं माझ्या वार्डामध्ये एक मच्छी मार्केट आहे, ते बनवून रेडी आहे 2 वर्षापासून. तो मच्छी मार्केट तिथं काय चालू झालेलं नाही, त्याचा तुम्ही हॉस्पिटलसाठी वापर करा असं आम्ही त्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे. आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर ते एक धनराशी जाहीर करतील, त्या लोकांना त्यांच्या नातेवाईकांना जे मृत्यू पावलेत त्यांना धनराशी त्यांना लवकर लवकर उपलब्ध करून देतील. नाही केली तर आमचं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतील.
सर्वात प्रथम तुमचे सगळ्यांचे आभार, तुम्ही इकडे आमची दखल घेऊन पत्रकारांनी इकडे दखल घेतली. 3 दिवसापूर्वी जी दुःखद घटना झाड पडल्यामुळे कल्याण पूर्वामध्ये जी झाली, त्या बाबतीमध्ये आम्ही जाब विचारण्यासाठी आज उपायुक्त हर्षलजी यांना भेटायला गेलो होतो. कुठल्याही प्रकारचं रिक्षा युनियनतर्फे आम्हाला जबाबदारी अशी आहे की आपण कुठे ना कुठेतरी रिक्षा प्रतिनिधित्व करतो रिक्षावाल्यांचं, तर रिक्षा जो वाला गेला आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे 3 प्रवासीही गेलेत, तर कुठल्याही प्रकारे KDMCमधून मदत आजपर्यंत जाहीर झालेली नाही आहे आणि थोडी बहुत संवेदनशीलताही KDMCने आत्तापर्यंत कधी दाखवली नाही. त्याच रोषामध्ये आज रिक्षा युनियन म्हणून मी, महेशजी आणि आमचे सगळे पदाधिकारी आज जाब विचारायला आलो होतो आणि त्यांनी आज आश्वस्त केलं आहे की CM फंडमधून जे मृत पावलेले व्यक्ती आहेत त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची एक आर्थिक मदत त्यांचं घराला हातभार लागेल अशी करतील, अशी त्यांनी एक आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून आजचं आंदोलन आणि मोर्चा आम्ही मागे घेतो आहे आणि त्यांना एक 8 दिवसाचा आम्ही कालावधी दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काही ना काहीतरी लवकरात लवकर 4 जे वारलेले आहेत आणि मृताच्या परिवारांना काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे आर्थिक मदत देण्यात येईल म्हणून.